विधिमंडळात काय झालं हे आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अगदी हाणामारीपर्यंत गेलेल्या या प्रकरणाला खरी ठिणगी मिळालेली ती mangalsutra chor या एका शब्दामुळं. आता ते सगळं झालं, पण पडळकरांना mangalsutra chor असं का म्हणतात, म्हणजे याच्या मागे नक्की कारण काय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राच्या विधिमंडळ परिसरात पहिल्यांदाच हाणामारी झाल्याचा प्रकार गुरुवारी म्हणजे 17 जुलैला घडला. भाजप आमदार gopichand padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ता विधिमंडळाच्या लॉबीमध्ये एकमेकांना भिडले आणि त्यातूनच हाणामारीचा लाजीरवाणा प्रकार घडला. विधिमंडळाच्या लॉबीत आणि पायऱ्यांजवळच पडळकरांचे कार्यकर्ते ऋषिकेश टकले आणि आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यात हाणामारी झाली. पोलिसांनी हस्तक्षेप करून कार्यकर्त्यांना दूर केलं असलं तरी हे प्रकरण बरंच चिघळलं. एकमेकांवर टीका करताना वापरण्यात आलेल्या अपशब्दांमुळे दोन आमदारांमधील वाद कार्यकर्त्यांच्या हाणामारीपर्यंत पोहोचला. पण त्यातला एक शब्द म्हणजेच mangalsutra chor जो वापरला गेला पडळकर यांच्यासाठी, आता ते का हे जाणून घेऊया. मध्यंतरी आमदार पडळकरांनीच एका मुलाखतीत याबाबत खुलासा केला होता की त्यांना mangalsutra chor असं सतत का म्हटलं जातं. ही घटना तशी 15 वर्ष जुनी आहे. तर 15 वर्षांपूर्वी 2009 साली gopichand padalkar हे विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून उभे होते. त्यावेळी तिथं आणखी एक उमेदवार अपक्ष म्हणून उभे होते आणि त्यांना 17 इच्छुक उमेदवारांनी पाठिंबा दिला होता. पुढे निवडणुकीत त्या अपक्ष उमेदवाराचा 2 ते 2,500 मतांच्या फरकानं थोडक्यात पराभव झाला आणि पडळकर यांना निवडणुकीत 19,000च्या आसपास मतं मिळाली आणि ते जिंकले. पण ते पराभूत उमेदवार तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांच्या अत्यंत जवळचे होते. आणि पुढे निवडणुकीनंतर गावाकडे एक लग्न होतं, त्याच लग्नात gopichand padalkar हे प्रमुख पाहुणे होते आणि तसा उल्लेख सुद्धा त्या लग्नपत्रिकेत होता. पण पुढे तिथं भांडण झालं आणि मग काही वेळानं एकच गलका उठला आणि त्यानंतर त्या लग्नातलं कोणाचं तरी मंगळसूत्र चोरीला गेल्याचं प्रकरण पुढे आलं. आता पडळकर यांच्या मते भांडण झालं तेव्हा ते तिथं उपस्थितही नव्हते आणि 1 तास उशिरानं ते तिथं गेले होते, तरी सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. हे राष्ट्रवादीचंच पाप आहे. आपल्यावर जो मंगळसूत्र चोरीचा आरोप केला गेला तेव्हा 2009 मध्ये त्यांचा तिथं अपक्ष उमेदवार होता, त्याला 17 इच्छुक उमेदवारांनी पाठिंबा दिला होता. तेव्हा आपण सुद्धा विधानसभा निवडणूक लढवली होती, आपल्याला 19,000 मतं पडली आणि त्यांचा उमेदवार मात्र 2-2.5 हजार मतांनी पडला, त्यामुळे माझ्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला होता असा आरोप त्यावेळी पडळकरांनी केला.
पुढे 14 एप्रिल 2010 रोजी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये पडळकर यांच्यासह 8 जणांच्या विरोधात चोरी आणि मारामारीचा गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये त्यांना अटक देखील झाली होती. या प्रकरणी सांगली अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयामध्ये खटला देखील सुरू होता आणि त्यानंतर पडळकर यांची निर्दोष मुक्तता सुद्धा झाली असल्याची माहिती स्वतः gopichand padalkar यांनी त्यांच्या मुलाखतीतच दिली. आता या गुन्ह्याविषयीची कागदपत्र सध्या तरी उपलब्ध नसल्याचं बोललं जातं, कारण हा गुन्हा 2010 मधला आहे. त्यावेळी हस्तलिखित स्वरूपात तक्रार दाखल करून घेतल्या जायच्या. 2017 नंतर ऑनलाईन सिस्टीम निर्माण झाली आणि जुनं पोलीस स्टेशन नवीन इमारतीत स्थलांतर झालं. आता त्यांना मंगळसूत्र चोर का म्हणतात हे gopichand padalkar यांनी स्वतः जरी सांगितलं असलं तरी दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका करताना कोणाचंही नाव घेतलं नव्हतं असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. मी मंगळसूत्र चोर म्हणालो, पण मी त्यावेळी कोणाचंही नाव घेतलं नाही. हे वाक्यही मी पडळकर यांच्यापासून 50 मीटर दूर अंतरावर म्हटलं असं ते म्हणाले. आता तुम्हाला याबद्दल माहीत होतं का हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.